आजचा दिवस खरंच खूप हॅट्रिक होता आणि त्रासही खूप झाला. का झाला ते पुढे गेल्यावर तुम्हाला सांगेल. पण आत्ता वाजले होते स संध्याकाळचे साडेआठ वाजले होते आणि आम्ही होतो मेट्रो स्टेशनला कॉर्पोरेशनच्या इथे, कारण आम्हाला जायचं होतं एअरपोर्टला. कारण बसने जायचं म्हटलं तर खूप लेट झालं असतं, कारण पुण्याचं ट्रॅफिक हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. आणि म्हणून म्हटलं आज मेट्रोने जायचं. आणि मस्त खाली तिकीट वगैरे काढलं, लिफ्टने वरती आलो आणि तेवढ्यात मेट्रो ही आलीच होती. तर मेट्रोचं येण्याच्या अगोदर खूप साऱ्या अशा सूचना येतात. तिथे जे गार्ड्स असतात ते आपल्याला अलर्ट करतात की आता मेट्रो आलेली आहे, थोडंसं पाठीमागे. कारण जे नवीन असतात त्यांना जास्त माहीत नसतं, म्हणून त्यांना असं वाटतं जशी ट्रेनमध्ये आपण चालत्या ट्रेनमध्ये चढू शकतो तसंच मेट्रोमध्ये चढू शकत नाही, कारण इथे दरवाजे हे टोटली बंद होत असतात. तर त्याच्यामुळं ते जे गार्ड असतात ते सांगत होते. आणि जेव्हा आपण मेट्रोमध्ये चढतो तेव्हाही तिथली ती जी लेडी अनाऊन्समेंट करत असते तीही खूप छान अशी माहिती देते. प्रत्येक स्टेशन आल्यानंतर ती सांगते आता हे स्टेशन आलेलं आहे, हा दरवाजा उघडणार आहे उघडणार आहे, त्यामुळे अलर्ट राहा. तर हे खूप छान प्रवास झाला मेट्रोचा. एक वीस मिनटामध्ये आम्ही आलो कुठे एअरपोर्ट रामवाडीच्या इथं आलो होतो, कारण तिथनं आम्हाला परत रिक्षा करून यायचं होतं. तर हे पहा खूप छान आहे. आणि बसायलाही जागा भेटली. तर सोहम उभा होता. सोहम आणि मी आम्ही दोघेच होतो, कारण वेदांत आणि त्याचे पप्पा हे घरी होते, आम्ही दोघंच. कारण सोहमच्या स्पर्धा होत्या म्हणून दिवस सकाळी आम्ही सात वाजता गेलेलो, संध्याकाळी साडेआठ वाजले होते घरी यायला.
सोमही खूप दमला होता, पण ठीक आहे. तर फर्स्ट टाईम तो असा बाहेर कुठेतरी स्पर्धा खेळायला गेला होता, त्याचाही अनुभव त्याला आला आणि अनुभवही खरंच खूप छान आला होता.